अगं बोल की काहीतरी काय बोलू मी आता तूच सांग आज आलायस तू तो पण पाच मिनिटाचा वेळ घेऊन माझ्यासाठी गेले किती दिवस मी म्हणते अरे मला फिल्म ला जायचंय मला पिक्चर बघायचाय मला तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा आहे तुला माझ्यासाठी काहीच वेळ नाहीये असं असं काय करत असतोस तू दिवसभर कुठे बिझी असतोस तू अग झाले काय मला माझ्या बैलांपासनं वेळच भेटणार मैदान रोजच्या रोज पडले आता आज मैदान झाले की उद्या लगेच मैदान पडले बरं आपली बैल नाही गेली तरी दुसऱ्याच्या गाड्या आणाय मला जावं लागेल मला तुला वेळ देणं जमाना झालं ऐक ना तू लग्न पण बैलांसोबतच कर मग माझ्यासोबत कशाला टाइमपास करतोय अग टाइमपास करतोय का तुझ्यावर मग तुझं प्रेम आहे माझ्यावर प्रेम तर लय आहे ग पण काय आता बैलांचं काय आता चालूच आहे तू बघतीस आता रोज जातोय अड्ड्या करतोय मी खूप चिडलीय तुझ्यावरती आणि माझा राग शांत होणारा नाहीये आपण ह्याच्या पुढे नकोच बोलायला अगे असं नको करू तू भी माझ्यावर चल गोट्याव हो। आपण तिथं बसून बोलू <laughs> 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 <laughs>